नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता आठवीसाठी असणारी एन एम एम एस परीक्षेसाठी गणित विषयासाठी असणारा घटक क्रमांक चार आहे त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा, यामधील काही उदाहरणांचा अभ्यास मित्र हो करणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, विशाल कोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कोठे असतो? आता विशाल कोन म्हणजे ज्या त्रिकोणाचा एक कोन नव्वद अंशापेक्षा मोठा असतो त्याला आपण विशाल कोन त्रिकोण म्हणतो. आता याचे जर लंब संपात बिंदू घेतले तर आपल्याला माहिती आहे की हे त्रिकोणाच्या कुठं असतात, बाह्य भागात असतात. म्हणून इथं प पर्याय दिलेले आहे त्रिकोणाच्या अंतर्भागात, त्रिकोणाच्या शिरोबिंदूवर, त्रिकोणाच्या बाह्य भागात व त्रिकोणाच्या बाजूवर. तर याचा पर्याय क्रमांक आहे तीन, त्रिकोणाच्या बाह्य भागात हे लंब संपात संपात बिंदू असतात. प्रश्न क्रमांक दोन आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोन दुभाजकांच्या संपात बिंदूला काय म्हणतात? आता तिन्ही कोन दुभाजक आहेत हे त्रिकोणाच्या अंतर्भागात असतात, याला आपण काय म्हणतो माहिती आहे का, तर अंतर्मध्य म्हणतो. काय म्हणतो? अंतर्मध्य म्हणतो. इथं पर्याय दिलेले आहेत अंतर्मध्य, परिकेंद्र, शिरोबिंदू व छेदनबिंदू. तर याचं उत्तर आहे अंतर्मध्य म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या प्रकारच्या त्रिकोणाचे तीनही शिरोलंब एकरूप असतात? आता शिरोलंब एकरूप असण्यासाठी त्याच्या तिन्ही बाजू एकसारखे असणं गरजेचं आहे, म्हणजे एकरूप असणं गरजेचं आहे. तर समभुज त्रिकोणामध्ये तिन्ही बाजू एकरूप असतात, म्हणून त्रिकोणाचे तिरी तिन्ही शिरोलंब हे समभुज त्रिकोणामध्ये काय असतात, एकरूप असतात. म्हणजे प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे समभुज त्रिकोण. तिथं पर्याय दिलेत काटकोन, विषमभुज, समद्विभुज. प्रश्न क्रमांक चार, त्रिकोण ए बी सीची ए पी ही काय आहे, त्याची मध्यगा आहे. जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. ए पी बरोबर पंधरा, या ठिकाणी ए पीची लांबी काय दिलेली आहे, पंधरा दिलेली आहे असेल तर ए जीची लांबी किती सेमी असेल? आता ए पी आहे ही मध्यगा आहे, मध्यगा कशी विभागते, दोनास एक प्रमाणात विभागते मध्यगा गुरुत्व मध्याला, म्हणजे हे दोन भाग असतात आणि हा एक भाग असतो. आता आपल्याला ए जीची लांबी काढायची आहे, म्हणजे ए जी दोन तृतीयांश गुणिले कोणाच्या? ए पीच्या. आता ए पी किती आहे आपल्याला माहीत आहे पंधरा, पाच तीना पाचची पंधरा म्हणजेच पाच दोन्ही दहा, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी दहा आलं आहे, दोनास एक प्रमाणात, म्हणजे ए जी बरोबर दहा आणि जी पी बरोबर पाच असणार. प्रश्न क्रमांक पाच, त्रिकोण एक्स वाय झेड हा समभुज त्रिकोण आहे, म्हणजे जे तिन्ही बाजू काय आहेत एकरूप आहेत. एक्स ए हा त्याचा शिरोलंब आहे, तर त्रिकोण मापकोन वाय एक्स ए बरोबर किती, या कोनाचं माप. आता हा समभुज त्रिकोण आहे. आता समभुज त्रिकोण असेल तर समभुज त्रिकोणाचे तिन्ही कोन एकरूप असतात, म्हणजे त्या प्रत्येक कोनाचं माप हे काय असतं साठ अंश असतं. परंतु हा एक्स ए हा त्या कोनाचा दुभाजक आहे, म्हणजे हे दोन कोन समान मापाचे झालेत. एकूण जर माप साठ अंश असेल तर ह्या कोनाचं दुभाजकामुळे तीस अंश आणि याचं माप तीस अंश, म्हणजेच कोन वाय एक्स एचं माप किती असणार आहे तीस अंश असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, त्रिकोणाचा शिरोलंब संपात बिंदूस काय म्हणतात? आता ते शिरोलंब आहेत, हे लंब असतात, म्हणून याला लंब संपात बिंदू असं म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक सात, संपात बिंदू मध्यगेश कोणत्या गुणोत्तरात विभागतो? तर आपल्याला माहिती आहे ह्यो मध्यग संपात बिंदू मध्यगेश दोनास एक या प्रमाणात विभागत असतो. प्रश्न क्रमांक आठ, समभुज त्रिकोण ए बी सी मध्ये ए डी व बी ई हे काय आहेत? शिरोलंब आहेत. जर ए डी बरोबर नऊ सेमी असेल तर बी ई बरोबर किती? तर मित्रांनो या ठिकाणी समभुज त्रिकोण आहेत. समभुज त्रिकोणात हे शिरोलंब काय असतात? तर शिरोलंब एकरूप असतात. शिरोलंब एकरूप असतात. शिरोलंब एकरूप असल्यामुळे काय, जर यामध्ये एक शिरोलंब ए डी बरोबर नऊ आहे तर बी ई बरोबर सुद्धा काय असणार आहे नऊ सेंटीमीटर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार नऊ सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक नऊ, त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे. कसला त्रिकोण हा विद्यार्थी मित्र लक्षात ठेवा, त्रिकोण ए बी सी समभुज त्रिकोण असून ए डी ही त्याची मध्यगा आहे.
जर बी डी बरोबर तीन सेंटीमीटर असेल तर ए बी बरोबर किती? आता बी डी बरोबर तीन सेंटीमीटर आहे पहा. आता मध्यगा काय करते? समोरील बाजूचे दोन समान भाग करते, म्हणजे बी डी बरोबर तीन तर डी सी बरोबर सुद्धा किती असणार आहे? तीन. म्हणजेच बी सी किती आला? बी सी बरोबर सहा सेंटीमीटर. आणि हा कसला त्रिकोण आहे? समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोणात सर्व बाजू एकरूप असतात, समान लांबीचे असतात, म्हणजे ए बी पण किती झाली? सहा. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक चार, सहा सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक दहा, त्रिकोण एक्स वाय झेडमध्ये जी हा गुरुत्वमध्ये आहे आणि या ठिकाणी एक्स जी, एक्स जी बरोबर किती आहे तर सात सेंटीमीटर, तर एक्स एची लांबी किती? आता मित्र हो, मध्यगा माहिती आहे तुम्हाला काय करते? दोनास एक प्रमाणात विभागते, म्हणजे ह्या शिरोबिंदूपासून गुरुत्वामध्यापर्यंत दोन भाग आणि इकडे एक भाग. आता दोनास सात प्रमाणात विभागत असेल तर एक्स जी बरोबर सात आहे तर जी ए बरोबर किती येणार? जी ए बरोबर येणार त्याच्या निम्म, सातच्या निम्म आलं किती? साडेतीन. आणि आपल्याला किंमत काढायची आहे कोणाची? एक्स एची किंमत काढायची आहे, मध्यगेची लांबी काढायची आहे, म्हणजे सात अधिक साडेतीन, सात अधिक साडेतीन किती बेरीज झाली? तर याची बेरीज झाली मित्र हो साडेदहा बेरीज झाली, म्हणजे आपला पर्याय आहे तिसरा दहा पॉईंट पाच सेंटीमीटर. तर मित्र हो, अशा पद्धतीनं एक दहा उदाहरणं तुम्हाला या घटकामधली सोडवून दाखवलेली आहेत. बाकीची उदाहरणं तुम्ही सोडवा, सराव करा आणि परीक्षेला सामोरं जावा. त्याचबरोबर माझा जो चॅनल आहे Rajendra Jadhav, याच्यावर इतरसुद्धा स्पर्धा परीक्षेचे काही घटक आहेत ते सुद्धा अभ्यासा. सर्वांना धन्यवाद.